सेन्सर बोर्डमध्ये अटकल्यानंतर फायनली आम्ही जरांगे हा मूवी जो आहे येत्या 5 जुलैला प्रेक्षकांच्या भेटीस जे आहे ते येत आहे. हा मूवी जो आहे याचे टीजर ट्रेलर जे आहेत अगोदरच रिलीज करण्यात आले होते, परंतु नवीन रिलीज डेटसोबत आता आणखी दोन एक टीजर जे आहेत रिलीज करण्यात आलेले आहेत. दोन्ही टीजर प्रॉमिसिंग दिसत आहेत, परंतु एवढे सारे टीजर आणि एवढे सारे ट्रेलर रिलीज झालेले आहेत की तुम्ही जर आम्ही जरांगे मूवीचं नाव टाकलं तर खूप सारे टीजर्स आणि ट्रेलर जे आहेत ते येऊन जातील. आजही एक थोड्या वेळापूर्वीच टीजर जे आहे रिलीज झालेला आहे, ज्यामध्ये सुबोध भावे आणि विशाल निकम यांच्या थोड्याफार गोष्टी आपल्याला दाखवण्यात आलेल्या आहेत. कशा प्रकारे आरक्षणामुळे शिक्षण हा मुद्दा मागे राहत आहे, मराठ्यांच्या मुलांना कशा प्रकारे थोड्याफार मार्क्सच्या बेसिसवरती मागं ठेवलं जात आहे, असा मुद्दा त्यांनी त्या टीजरमध्ये एक वरती जे आहे ते उचललेला आहे. आणि प्रसाद ओक अण्णासाहेब साबळे यांच्या भूमिकेत काहीतरी आहे, त्यांचाही टीजर 2-4 दिवसापूर्वी रिलीज झालेला आहे. तेही कशा प्रकारे, त्यांनीही कशा प्रकारे लढा दिलेला आहे व देत आहेत हे देखील त्या टीजरमधून दाखवण्याचा उद्देश जे आहे त्यांनी केलेला आहे. तर दोन्ही टीजर बऱ्यापैकी चांगले दिसत आहेत. बघा, हा व्हिडिओ बनवण्याचे कारण एवढेच की टीजर प्रॉमिसिंग दिसत आहेत, परंतु अगोदरच संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा मूवी रिलीज होऊन गेला, त्याला तर तेवढा काही सपोर्ट भेटला नाही. कल्की हा मूवी सध्या चालू आहे, जो की खूप हाय लेवलवरती सध्या बॉक्स ऑफिस गाजवत आहे. आणि नक्कीच एवढ्या साऱ्या भानगडीमध्ये हा मूवी मला तरी वाटतं की चालेल का नाही, मराठी प्रेक्षक बघतील का नाही, याचीच नक्कीच मला याची आशंका आहे. माझे म्हणणं एवढंच आहे, तुम्ही हा मूवी जे आहे थिएटर्समध्ये जाऊन बघा. शेवटी तुमच्या मनावरती आहे. 3000पेक्षाही जास्त प्रेक्षक सध्या या मूवीवरती बुकमाय शोवरती इंटरेस्ट आहेत. आणि बघूयात आता कशा प्रकारचे कलेक्शन करतो कसे नाही ते तर मी तुम्हाला सांगेलच. ओव्हरऑल टीजर्स चांगल्या प्रकारे वेलमेड आहेत, मूवी देखील तसाच वेलमेड असेल मी असं म्हणतो. आणि स्टारकास्ट जर सांगायला गेलं ते तर तुम्हाला माहीतच आहे, अजय पुरकर असतील, सुबोध भावे असतील, प्रसाद ओक असतील, मकरंद देशपांडे जे की मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेत आहेत, विशाल निकम आहेत, अशी बरीच काही स्टारकास्ट या मूवीमध्ये दिसत आहे. तर तुम्ही हा मूवी जो आहे बघणार आहात का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.